युवराजला समजलं तारिणीचे सत्य. चारुदत्त सरांचा जीव आहे धोक्यात. तारिणी या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये एक रंजक वळण प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. यातच आता युवराजसमोर एका मोठ्या गोष्टीचा खुलासा झाला आहे आणि तो म्हणजे तारिणी ही निशीची सावत्र बहीण आहे. तर दुसरीकडे चारुदत्त सर वॉकिंगला जात असतानाच त्यांच्यावर गोळी झाडून त्यांना मारण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. तर तारिणी आणि त्यांची टीम चारुदत्त सरांना वाचवू शकेल का? खुलासानंतर युवराज तारिणीसोबत लग्न करेल का हे बघण्यासाठी तारिणी ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.